अनेक जण म्हणतात ते परत एकत्र येतील की काय? अरे बाबांनो, आता आमच्यात फाटले आहे, उगीच मनात शंका ठेवू नका, असे शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या प्रश्नाला पूर्णविराम दिला आहे. आपला वेगळा फाटा आहे, त्यांचा वेगळा फाटा आहे, असे म्हणत त्यांनी विरोधकांवर टीका केली. खासदार अमोल कोल्हे यांच्या उमेदवारीवरून देखील त्यांनी जोरदार टोला लगावला. अमोल कोल्हे यांना निवडून देण्याचे आवाहन मीच तुम्हाला केले होते, त्यानुसार तुम्ही त्यांना निवडूनही दिलं. मात्र काही दिवसातच अमोल कोल्हे हे माझ्याकडे आले आणि मला मतदारांना वेळ देता येत नसून मला माझ्या क्षेत्रात नुकसान होत असल्याचं सांगितलं. आम्हाला उमेदवार मिळाला नाही की आम्ही कलाकार पुढे आणतो, तसेच अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिली होती, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांची खिल्ली देखील उडवली. मुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात अजित पवार यांनी मतदारसंघातील विविध विकास कामांचा उल्लेख करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनात नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये याच मतदारांनी मला खासदार केले, मात्र मी तेव्हा नवखा होतो. पुढील काळात राजकारणाचे समीकरण बदलले आणि मला पुन्हा राज्याच्या राजकारणात यावे लागले. राज्याच्या राजकारणात देखील शेतकऱ्यांच्या अडचणी आणि समस्या व्यवस्थित लक्षात घेऊन त्यातून मार्ग काढण्याचा माझा कायम प्रयत्न असतो. मात्र आमच्यात आता सरळ सरळ दोन फाटा पडल्या आहेत. काही जण म्हणतात ती कधीतरी एकत्र येतील, त्यामुळेच आमचे निम्मे गार होतात. त्यात दबक्या आवाजात मलाही विचारतात, दादा पुढे काही होईल का? त्यामुळे आजही लोकांच्या मनात तशा प्रकारच्या शंका आहे. मात्र मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आमच्यात दोन फाटा पडल्या आहेत, उगाच मनात काहीही शंका ठेवू नका, असे अजित पवार यांनी स्पष्ट केले.